दाभड नांदेड येथे आयोजित अडतीसाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेस उपस्थित झालेले पूजनीय भिक्खू संघ तथा या परिषदेस उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित श्रद्धावान उपासक उपासिका, आपणा सर्वांचं या धम्म परिषदेचे संयोजक आदरणीय बापूजी अर्थात महाउपासक डॉक्टर एस पी गायकवाड यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा याप्रमाणे असेल. सर्वप्रथम तथागत भगवान बुद्ध व बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन होईल, त्रिरत्न वंदना होईल, याचनेनंतर त्रिसरण व पंचशील होईल, संविधानाच्या प्रास्ताविकेचे अर्थात उद्देशिकेचे सामायिक वाचन होईल, भिक्खू संघाचा परिचय होईल,
ते आले का बघा दुसरा एच डी मध्ये एच डी मध्ये कशाला लावतो?
त्यानंतर संबोधी दोन हजार पंचवीस चे प्रकाशन होईल, प्रास्ताविक होईल, उद्घाटकीय धम्मदेसना होईल.
ते लाईव्ह का सोडला लाईव्ह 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 लाईव्ह
अखिल भारतीय भिक्खू संघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तथा भारतीय बौद्ध ज्ञानालंकार शिक्षण संस्था मोळावाचे संस्थापक अध्यक्ष पूजनीय भदंत धम्मसेवकजी महास्थवीर हे आजच्या अडतीसाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे अध्यक्ष आहेत.
हा बघा एक इकडे द्या.
तसेच श्रीलंकेहून खास करून इथे आलेले खासदार असलेले पूजनीय भिक्खू अतुर्ली अतुर्लीय रतन महाथेरो यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन संपन्न होणार आहे. तसेच दरवर्षी जी संबोधी स्मरणिका आपण प्रकाशित करीत असतो त्याचं प्रकाशन पूजनीय भदंत महास्थवीर यांच्या हस्ते होणार आहे. सर्वप्रथम मी पूजनीय व बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करावं.
झालं? हा, एक दोन मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सेटिंग सोडून.